हा कायदे भ्रष्टाचार होऊ नये भ्रष्टाचाराला अडक असावा यासाठी मी दहा कायदे केले माहितीचा अधिकार एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला किती जागृती आली माहितीचा अधिकार दफ्तर तिरंगाई बदलीचा कायदा लोकपाल लोक, लोक आयुक्त असे दहा कायदे आता अण्णाधारांनी नव्वद वर्षानंतर करत रहौ, करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीच आहे अण्णादार जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे युवकांना वाटलं पाहिजे की आपलं काही कर्तव्य का नाही मी देशाचा नागरिक आहे ना मी देशाचा ना? देशा एक नागरिक आहे माझ्या देशासाठी जे बलिदान झालं काल स्वातंत्र्य दिवस हो बनवला नुसतं तिरंगज हातात घेऊन होणार नाही तर या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांची आठवण ठेवली पाहिजे निस्त बोट दाखवायचे हे करा ते करा ते करा ते नुसतं त्याच्यातून ते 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 होणार नाही तरुणाने ना जाग झालं पाहिजे मी मोठ्या आशने तरुणाकडे पाहतोय हिव युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे ही जर जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही असं मला वाटतं म्हणून एक वा कायदे करून तरुणांच्या हातात दिले आणि आज एवढे वर्ष झालेत एवढ्यानंतर हा आवाज जो का जाग व्हावं हे ऐकल्यानंतर थोडं वाईट वाटतं